Modi साहेबांचा जिवलग दोस्त, आपल्या सगळ्यांचा डोनाल्ड तात्या सध्या भारतावर लय चिडलाय. नुसतं टॅरिफवर टॅरिफ, पंचवीस टक्के, पन्नास टक्के. शिवाय मुद्दाम आपल्या कट्टर दुश्मन देशाला म्हणजे पाकिस्तानला लय इज्जत देतोय. नेमकं घोडं कुठं पेंड खातंय? हे टॅरिफ काय असतं? भारत याच्यावर काय उत्तर देणार? एकंदरीत जगाच्या राजकारणात चाललंय काय, याचीच माहिती आजच्या महाराष्ट्र कट्ट्याच्या भागात आपण घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. सुरुवातीला समजून घेऊ हे टॅरिफ काय असतं. जेव्हा एखादा देश दुसऱ्या देशातून येणाऱ्या मालावर अतिरिक्त कर लावतो त्याला म्हणतात टॅरिफ, आयात कर. हा टॅरिफ ह्याच्यामुळे लावतात कारण दुसऱ्या देशातून येणाऱ्या मालाच्या किमती जास्त झाल्या पाहिजे. असं केलं की स्वतःच्या देशात तयार होणाऱ्या मालाला बाजारपेठ चांगली भेटते. उदाहरण द्यायचं झालं तर आपण एलॉन मस्कच्या टेस्ला गाडीचं नाव सारखं ऐकतो, पण टेस्ला एवढी फेमस असून भारतात कधी तुम्हाला दिसली का? नाही. का? कारण भारतात ही गाडी परवडतच नाही. भारत सरकार याच्यावर लावतं शंभर टक्क्यापेक्षा जास्त टॅरिफ. त्यामुळे अमेरिकेत जर ही गाडी पन्नास लाखाला असेल तर भारतात तिची किंमत होती एक कोटी. हे कशामुळे? तर आपल्या देशाने या कंपन्यांना भारताची बाजारपेठ मोकळी केली तर इथल्या कार निर्मिती करणाऱ्या कंपन्यांना फटका बसेल. त्यामुळेच सरकारचं उत्पन्न आणि देशात तयार होणारा रोजगार घटेल. त्यामुळे आपण काय म्हणतो, एलॉन मस्कला भारतात टेस्ला विकायची ना, मग हिथंच तुझा कारखाना टाक, तुम्हाला ग्राहक मिळेल आणि तो रोजगार पण बनेल, देशातला पैसा देशात. म्हणूनच टेस्ला भारतात टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करायला सुद्धा तयार झाला. भारत पण त्याला असाच टप्प्याटप्प्याने सवलत द्यायला तयार झालाय. म्हणजे काय, तर दोन देशांमध्ये कोणत्या क्षेत्रात किती व्यापार होणार हे या टॅरिफवर ठरतं. आता आपण अमेरिकेत बराच माल निर्यात करतो, म्हणजे तिथे विकतो. सोबत अनेक क्षेत्रात अमेरिका सुद्धा त्यांचा माल भारतात विकतो. इथं भारत आणि अमेरिकेतली व्यापारी तूट जवळपास झाली तीस बिलियन डॉलर. म्हणजेच अमेरिकेपेक्षा आपण जवळपास अडीच लाख कोटी रुपयांच्या किमतीचा माल त्यांना जास्त विकतो. हीच व्यापारी तूट भरून काढायला Donald Tatya make America great again म्हणतो. त्याच्यानुसार भारताने आपली बाजारपेठ सर्व क्षेत्रात म्हणजे शेती, दुग्ध व्यवसाय यासारख्या क्षेत्रात सुद्धा खुली केली पाहिजे. आता तुम्ही सांगा, आधीच आपल्या शेतकऱ्याची अशी अवस्था झाली, त्यात त्याच्या शेतमालाची स्पर्धा अमेरिकेसोबत कशी होणार? त्यातच आत्ताचा तापलेला मुद्दा असा की भारत कच्चं तेल म्हणजे पेट्रोल डिझेल हे अमेरिकेच्या शत्रू राष्ट्राकडून म्हणजे रशियाकडून घेतो. हे घेणं बंद केलं पाहिजे, नाहीतर अमेरिकेत भारतातून येणाऱ्या सगळ्या मालावर डोनाल्ड तात्यांनी आधी लावला होता पंचवीस टक्के टॅरिफ आणि आता लावणार म्हणतायत पन्नास टक्के. ते ह्याच्यावरतीच नाही थांबला, त्याला भारताची दुखती नस पण माहिती, ती म्हणजे पाकिस्तान. ज्या पाकिस्तानला भीक मागितल्याशिवाय दिवस ढकलत नाही त्याला अमेरिका मोकार इज्जत देते. कशासाठी? एक प्रकारे पाकिस्तानला सपोर्ट करू अशी भीती दाखवून अमेरिका भारताला त्याच्या तालावर नाचू पाहते. मित्रांनो, तुम्हाला अंदाज आला असेल हे टॅरिफ काय आहे, डोनाल्ड तात्या काय म्हणतो. पण हे सांगितलं जातं तेवढं सोपं नाही. आपल्याला महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतं कुणीच कोणाचा नाही. आजचा मित्र उद्याचा शत्रू आणि आजचा शत्रू उद्याचा मित्र होऊ शकतो. फक्त सत्ता महत्वाची. सेम असंच जगाच्या राजकारणात पण कुणीच कुणाचा कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. इथं देशाचा फायदा कशात आहे याच्यावरच शत्रू आणि मित्र ठरतात. म्हणूनच काल परवापर्यंत मोदीच्या गळ्यात गळ घालणाऱ्या डोनाल्ड तात्याला भारत इतका वाईट वाटायला लागलाय. अमेरिका हे फक्त भारतासोबत नाही करत, तर जगातल्या बहुतेक सगळ्या मोठ्या अर्थव्यवस्थांसोबत अमेरिका अशीच वागते. डोनाल्ड तात्याच्या या टॅरिफवाल्या दादागिरीने सगळ्या जगाचीच डोकेदुखी वाढली. पण अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जरी असा येड्यासारखा वागत असला तरी एका नव्याने नावारूपाला येणारी अर्थव्यवस्था म्हणून भारताला जे काही करायचंय ते संयमाने आणि लई पुढचा विचार करून करावं लागणार आहे. ती एक मीम आठवली.
अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हमें।
हे असं बावळटवाणी वागून जमणार नाही. आता आपण बघूया तात्याला हे जे टॅरिफचं फेरं आलंय त्याला उत्तर म्हणून भारत काय करतो. भारताने संयमाने आणि स्पष्टपणे अमेरिकेला सांगितलं की असं दबाव टाकून तर आम्ही तुमचं काय ऐकणार नाही. भारताचा रशिया हा जुना मित्र आहे आणि कच्चं तेल स्वस्तात भेटत असताना तुमच्या भांडणासाठी आम्ही आमचा तोटा करून घेणार नाही. भारत एक वेळ कशातही तडजोड करेल, पण शेतकरी आणि शेतीमाल याच्या बाबतीत नो कॉम्प्रोमाइज. टॅरिफच्या उत्तरात भारतही अमेरिकेतून येणाऱ्या मालावर रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याची तयारी करतो. म्हणजे तुम्ही कर लावणार तर आम्ही पण लावणार. शिवाय भारत आता अमेरिकेत निर्यात होणाऱ्या मालाला पर्यायी बाजारपेठा शोधतो. याच्यामुळे व्यापारात होणाऱ्या नुकसानीला भरून काढण्यासाठी वीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर करण्यात आले. हे झालं आर्थिक पातळीवर. आता सामरिक पातळीवर भारताला मागील अनेक दिवसापासून रशिया आणि चीन अमेरिकेविरोधात एकत्र येण्यासाठी खुणावत आहे. तरी सुद्धा भारताने थोडा संयम ठेवला. का? कारण चीनला जवळ करणं म्हणजे सापाला दूध पाजल्यासारखे. पण आता अमेरिका थोडं जास्तच आक्रीत करायला लागलाय. हे बघून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी खूप दिवसानंतर चीनच्या दौऱ्यावर जात आहेत. हा दौरा एक प्रकारे अमेरिकेला दिलेला एक संदेश म्हणून पाहिला जातो. रशिया, भारत, चीन या तीन सत्ता मिळून डोनाल्ड तात्याच्या या वाढीव कारभाराला उत्तर देण्याच्या तयारीत आहेत. सध्या तरी जगाच्या राजकारणात एका सनकी राष्ट्राध्यक्षामुळे चांगलाच फेरबदल होतो. या आलेल्या संकटातून भारत कसा बाहेर पडतो? आपल्या देशाची प्रगती पाहून तर अमेरिकेला त्याचा भविष्यातील प्रतिस्पर्धी हा भारत दिसू लागला नाही ना? म्हणूनच मोदीजी आता दुसऱ्यावर जास्त अवलंबून न राहता आत्मनिर्भर भारत, स्वदेशीचा वापर याला प्रमोट करताना दिसतात. हे एका दिवसात शक्य नसलं तरी टप्प्याटप्प्याने आपल्याला हे साध्य करावंच लागेल, नाहीतर कुणी बी उठणार आणि व्यापाराच्या नावाखाली भारताला मजबूर करणार. हे काय आपल्याला परवडणार नाही. मित्रांनो, ह्या ट्रम्प तात्याच्या निर्णयाचा भारतावर किती परिणाम होईल, तुम्हाला काय वाटते? कमेंट करून सांगा आणि आपल्या maharashtra katta या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.